श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपले विषय आहे स्वामी समर्थांची सेवा करण्यापूर्वी स्वामींना आवडता हा नवस बोलून जर आपण सेवा केली तर आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात आणि 24 तासामध्येच आपल्याला चमत्कारी असे रिझल्ट बघायला भेटतात. स्वामी सेवा करणे म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही. आपण परब्रह्म ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा आपण करतो, त्यांची आराधना करतो. सेवा करण्याची त्यांना काही गरज आहे का? तर नाही. सेवा आपल्यासाठी आपण सेवा करतोय. आपल्या दुःख संकटे, आपले दारिद्र्य, आपल्या समस्या, आपले प्रश्न, आपल्या अडचणी ह्या सगळ्या गोष्टी दूर व्हावं म्हणून आपण सेवा करतो. स्वामीला सुख भेटावं म्हणून आपण सेवा करतो का? तर नाही. तर आपल्यासाठी आपण सेवा करतोय. आपल्या इच्छा पूर्ण व्हावं म्हणून आपण सेवा करतोय. स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत. स्वामी हे ह्या सृष्टीचे चालक, मालक, पालक आहेत. स्वामी सेवा करणे म्हणजे आपलं काहीतरी भाग्य लागावं लागतं. स्वामी सगळ्यांना माहिती आहे, पण स्वामीशी टिकून हे हजारातून एखादी लोक असतं. 1000मधून एक मनुष्य असेल की हे आखरी श्वासापर्यंत स्वामी सेवेमध्ये असणार आहे. तर स्वामी सेवा करणं एवढं साधं सोपं नाही. जर तुमच्या मनामध्ये भावना असेल किंवा तुमच्या काही समस्या असेल तर समस्यातून तुम्हाला जर बाहेर पडायचं आहे, समस्यापासून सुटका हवी आहे, तर आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. स्वामी सेवा करताना आपल्याला काही जास्त खर्च लागणार नाही, जास्त पैसे लागणार नाहीत. फक्त स्वामी महाराजांना आपलं वेळ लागणार आहे थोडंसं आणि आपली भावना लागणार आहे, आपलं भाव लागणार आहे. स्वामी महाराजाला समर्पण भाव लागणार आहे. स्वामी महाराजांची सेवा करायची म्हणजे आपल्याला एक पुण्य लागतं. तर स्वामी सेवा करण्यापूर्वी स्वामींना जो आवडता असा एक नवस आपल्याला बोलायचा आहे. आपण काय करतो, स्वामी महाराजांना नवस आपण कसं बोलत असतो की तुमच्या आता काहीतरी समस्या आहेत की तुमच्या मुलांचं लग्न जमत नाही, तर स्वामीला आपण काय म्हणतो, श्री स्वामी समर्थ महाराज माझ्या मुलांचं लग्न जमू द्या, मी तुम्हाला 5 किलो पेढे देतो. हा नवस आपण बोलतो. प्रत्येक लोक हेच बोलतात, पण हे चुकीचं आहे. स्वामी महाराजांना हे नवस आपल्याला बोलायचं नाही. स्वामी महाराजांना काही पेढ्याची कमी आहे का हो? ह्या सृष्टीला चालवणारे तेच आहेत, ह्या सृष्टीचे निर्माण करणारे ते आहेत. तर त्यांना काय पेढ्याची कमी आहे का? आपल्या पेढ्यासाठी ते बसलेले आहेत का? तर नाही. स्वामी महाराजांना असं सौदा कधीही करायचं नाही. स्वामी महाराजांना जर बोलायचं आहे, नवस बोलायचं आहे, तुमच्या इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे तर स्वामी महाराजांना काय नवस बोलायचं आहे? स्वामी महाराज नवस बोलण्यासाठी आपल्याला स्वामी महाराजांचा फोटो आपल्यासमोर लागणार आहे. जर तुम्ही मंदिरात केंद्रात जाऊन जर नवस बोलत असाल तर अतिउत्तम. जर तिथं जर जाणं शक्य नसेल तर आपल्याला घरामध्ये स्वामी महाराजांना काही नवस बोलायचं आहे तर स्वामी महाराजांचा आपल्या घरामध्ये फोटो असायलाच पाहिजे. फोटो नसेल तर फोटो आवर्जून स्थापना करा. आणि मग स्वामी महाराजांजवळ एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायचा आहे, एक नारळ आणि थोडीशी खडीसाखर घ्यायचं आहे. तुम्ही घरामध्ये पण हेच सेवा करायची आहे आणि मंदिरामध्ये पण हेच नवस बोलायचं आहे. घरामध्ये पण अशाच प्रकारे आपल्याला नवस बोलायचं आहे. स्वामी महाराजांसमोर बसायचं आहे, नारळ खडी साखर हातामध्ये घ्यायचं आहे आणि 11 रुपये दक्षिणा घ्यायचं आहे. फुलं वगैरे असेल तर घेऊ शकता. हे सगळं घ्यायचं आहे. बसायला आसन घेऊन आपल्या मनातल्या ज्या काही आहे इच्छा स्वामी महाराजांना सांगायचं आहे आणि स्वामी महाराजांना नवस बोलायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराज, मला आजपासनं तुमची 108 श्री स्वामी समर्थ सारामृतांचे मी पारायण करणार आहे किंवा 11 श्री स्वामी समर्थ सारामृतांचे पारायण करणार आहे किंवा 51 करणार आहे. यथाशक्ती 51, 21, 11, 108 असं तुम्ही जेवढे तुम्ही करू शकता तेवढं नवस स्वामी महाराजांना बोलायचं आहे. आणि एवढ्या सेवा मी आजपासनं करणार आहे. स्वामी महाराज, माझ्या सगळ्या काही समस्या आहेत ह्या समस्यापासून मला सुटका पाहिजे आणि माझे जे काही तुमचे कार्य असतील तर ते कार्यापासून मला कार्य पूर्ण होऊ द्या म्हणून स्वामी महाराजांना सांगायचं आहे. तुमचं नाव सांगायचं आहे स्वामी महाराजांना. त्या सगळ्या आपल्या मनातल्या गोष्टी झाल्यानंतर नारळ आणि खडीसाखर ते स्वामी महाराजसमोर ठेवायचं आहे. गुडघा टेकून स्वामी महाराज 3 वेळेस मुजरा करायचा आहे. गुडघा खाली गुडघा टेकून डोकं टेकून 3 वेळेस मुजरा करून स्वामी महाराजांसमोर नाक घासून विनंती करायची आहे. थोडं स्वामी महाराजांसमोर बसायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा आपल्याला 108 वेळेस एक माळ जप करायची आहे. एक माळ जप करून स्वामी महाराजाला विनंती करून मग आपण जे काही नवस बोललेलं आहे ती स्वामी सेवा आपल्याला करायला सुरू करायची आहे. 108 जर पारायण किंवा 11 पारायण किंवा 21 पारायण, 51 पारायण, जेवढं किती पारायणचे तुम्ही नवस स्वामी महाराजाला बोललेलं आहे ते नवस पूर्ण आपल्याला करायचं आहे. ती सेवा आपल्याला करायची आहे. आणि ती सेवा करण्यापूर्वी आपल्याला अगोदर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा 11 माळी जप करायची आहे आणि स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हणूनच पुढची सेवा आपल्याला सुरू करायची आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथाचे 21 अध्याय आहेत. 21 अध्याय पूर्ण वाचन केले तर आपल्याला एक पारायण घडतं. तर असे पूर्ण 21 अध्याय 21 पारायण जर तुम्ही करत असाल तर 21 वेळेस हा ग्रंथ तुम्हाला वाचावा लागेल. दररोज 21 अध्याय जर वाचून 21 पारायण तुम्ही करू शकता, 11 पारायण करू शकता किंवा तुम्ही 3 दिवसामध्ये एक पारायण करू शकता. म्हणजे दररोज 7-7 अध्याय वाचून एक पारायण करू शकता किंवा तुम्ही 3-3 अध्याय वाचून 7 दिवसात एक पारायण करू शकता. अशा प्रकारे आपल्याला श्री स्वामी समर्थ सारामृतांचे ग्रंथाचे पारायण आपल्याला करायचे आहेत. हे नवस बोलायचं आहे. स्वामी महाराजांना हे नवस आवडतं की जास्त स्वामी महाराजांना हे की मी तुमची जास्तीत जास्त सेवा करेन. असं नाही की मी तुम्हाला 5 किलो पेढे देईन की 10 किलोच तुम्हाला केळी देईन किंवा 50 नारळच देईन किंवा 1000 रुपयेच गल्ल्या टाकीन. हे नवस आपण कधी बोलायचं नाही. स्वामी महाराजांना हेच बोलायचं आहे, श्री स्वामी महाराज मला माझ्याकडनं श्री स्वामी समर्थ सारामृतांचे ग्रंथाचे पारायण होऊ द्या, दुर्गा सप्तशतीचे पारायण होऊ द्या, मल्हारी सप्तशतीचे पारायण होऊ द्या, माझ्याकडनं लाखो मंत्र जप होऊ द्या, गायत्री मंत्र जप होऊ द्या, नवार्ण मंत्र जप होऊ द्या, ह्या कुलदेवीची सेवा माझ्याकडनं घडू द्या. हे नवस आपल्याला स्वामी महाराजांना बोलायचं आहे. हे नवस बोलले तर स्वामी महाराजांकडनं स्वामी महाराजालाच विनंती करायची आहे, स्वामी महाराज हे मी जे काही नवस बोललेलं आहे ही सेवा माझ्याकडनं तुम्ही करून घ्या, तुमच्या कृपेनंच ही सेवा पूर्ण होत असते. म्हणून स्वामी महाराजांना नवस तर बोलायचं आहे आणि त्यांना विनंती करायचं आहे, मला कोणतेही संकटे विघ्न न येता ह्या सेवा माझ्या पूर्ण व्हायला पाहिजे. बघा, आपण सेवा करायला जातो, कोणत्याही सन्मार्गावर जाताना आपल्याला वाईट शक्तीचा प्रभावसुद्धा असतो आणि ती वाईट शक्ती आपल्याला रोखते. स्वामी सेवेमध्ये जर कोणी नवीन असतील, ते सेवा करायला जात असतील तर त्यांना जे घरचेच आपलेच लोक असतात की त्यांना रोखतात, ती वाईट शक्ती असते. कुठेही जिथं चांगलं आहे तिथं वाईट आहे, जिथं राम होते तिथं रावण होतं, जिथं कंस होतं तिथं कृष्ण होतं तिथं कंस होतं. म्हणजे जिथं सकारात्मक शक्ती असते तिथं नकारात्मक शक्तीही असते. तर आपण जर मनाभावाने स्वामी सेवा करत असाल तर आपल्याला रोखणारे टोकणारे खूप काही लोक आहेत, पण आपल्याला त्या सगळ्या संकटातून पार होऊन स्वामी सेवा आपल्याला करायची आहे. हे संकटे येत राहतात, ते मनावर आपल्याला घ्यायचं नाही. काही संकटे आले, काही दुःख आले, अडचणी आली तरी स्वामी महाराजाला विनंती करायचं आहे. अजून दुसरे एक नारळ खडीसाखर स्वामी महाराजावर ठेवायचं आहे. या विघ्नापासून मला संरक्षण करा आणि माझ्याकडनं Swami Seva तुम्ही करून घ्या म्हणून स्वामीलाच विनंती करून आपल्याला Swami Seva पूर्ण करायची आहे. तर अशा प्रकारे स्वामी महाराजांना आवडते नवस बोला आणि Swami Seva करायला सुरू करा. तुमच्या जीवनातले कितीही दुःख संकट सगळे सहज तरून जाईल, टळून जाईल आणि तुमच्या इच्छा पूर्ण होईल हे तुम्हाला कळणारसुद्धा नाहीत. अशक्य ते शक्य करतील स्वामी, अशक्य गोष्टीसुद्धा ते शक्य होतील. तर ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा. धन्यवाद.